नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 28 जून ते 1 जुलै 2025 या कालावधीमध्ये उत्तराखंड येथे होणाऱ्या पहिल्या 18 वर्षाखालील राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेत सहभागी होणाऱ्या महाराष्ट्र मुले कबड्डी संघाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, महाराष्ट्र मुले कबड्डी संघ पुढील प्रमाणे: स्थानिक साई क्रीडा मंडळ खेडुळा संघाचा व 18 वर्षाखालील राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये परभणी जिल्हा संघाचा खेळाडू जीवन जाधव. स्थानिक ओम साई कबड्डी संघ चिखली संघाचा व 18 वर्षाखालील राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये पिंपरी चिंचवड संघाचा खेळाडू प्रसाद दिघोळे. स्थानिक भैरवनाथ क्रीडा संस्थेचा व 18 वर्षाखालील राज्य अजिंक्यपद निवड चाचणीमध्ये पिंपरी चिंचवड संघाचा खेळाडू अथर्व सोनवणे. स्थानिक इंदापूर व्यायाम मंडळ कबड्डी संघाचा व 18 वर्षाखालील राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेमध्ये पुणे ग्रामीण संघाचा खेळाडू सूरज चांदणे. स्थानिक युनिटी स्पोर्ट्स फाउंडेशन परभणी संघाचा व 18 वर्षाखालील राज्य अजिंक्यपद निवड चाचणीमध्ये परभणी जिल्हा संघाचा खेळाडू ऋषिकेश कदम. स्थानिक युनिटी फाउंडेशन परभणी संघाचा व 18 वर्षाखालील राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये परभणी जिल्हा संघाचा खेळाडू सारंग रोकडे. स्थानिक कळवणे क्रीडा मंडळ कळवणे संघाचा व 18 वर्षाखालील राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये रत्नागिरी जिल्हा संघाचा खेळाडू सोहम कदम. स्थानिक शिवम क्रीडा मंडळ पैठण संघाचा व 18 वर्षाखालील राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा संघाचा खेळाडू तुषार डांगे. 18 वर्षाखालील राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा संघाचा खेळाडू अमोल टेके. स्थानिक प्रकाश तात्या बालवडकर स्पोर्ट्स फाउंडेशन संघाचा व 18 वर्षाखालील राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये पुणे शहर संघाचा खेळाडू रोहन बिले. स्थानिक बारामती स्पोर्ट्स अकॅडमी संघाचा व 18 वर्षाखालील राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये धाराशिव जिल्हा संघाचा खेळाडू स्वराज मुळे. स्थानिक सर्वोदय संघ आसोदा संघाचा व 18 वर्षाखालील राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये जळगाव जिल्हा संघाचा खेळाडू जुनेद खाटीक. स्थानिक रसिक क्रीडा स्पोर्ट्स क्लब जळगाव संघाचा व 18 वर्षाखालील राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये जळगाव जिल्हा संघाचा खेळाडू हर्ष बगुले. 18 वर्षाखालील राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये ठाणे ग्रामीण संघाचा खेळाडू स्मित पाटील. या सर्व खेळाडूंची 18 वर्षाखालील महाराष्ट्र मुले संघात निवड करण्यात आली आहे. मंडळी, या संघाचे प्रशिक्षक म्हणून अनुभवी प्रशिक्षक प्रो कबड्डी स्टार स्वप्नील शिंदे सर यांची निवड करण्यात आली आहे, तर संघ व्यवस्थापक म्हणून आलम सुतार यांची निवड करण्यात आली आहे. पहिली 18 वर्षाखाली राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेसाठी महाराष्ट्र मुले संघाला खूप खूप शुभेच्छा.
मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.